अभिनेता गोविंदाकडून मिस फायर झालेला आहे. स्वतःच्या बंदुकीतून गोळी फायर झालेली आहे आणि ती गोविंदालाच लागलेली आहे. गोविंदाच्या पायाला ही गोळी लागल्याची सध्याची माहिती आहे. तर गोविंदा उपचारासाठी सध्या रुग्णालयात सुद्धा दाखल झालेला आहे. प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. पंकज, काय नेमकं घडलं होतं, कशा प्रकारे मिसफायर झालंय, साधारण किती वाजता घटना घडली आणि आता गोविंदा यांची प्रकृती कशी आहे?
विक्रांत, सकाळी साडेपाचच्या सुमारास गोविंदा यांना त्यांच्या घरातून निघायचं होतं, म्हणून सकाळी पाचच्या नंतर ते आपल्या बंदूक जी आहे, त्यांची परवाना असलेली ती बंदूक आहे, त्याची त्याची साफ करत होते, त्याचं सर्व्हिसिंग करत होते. आणि असं असताना या बंदुकीतून एक गोळी सुटली, ती त्यांच्या मांडीला लागली आणि त्वरित गोविंदा यांना जुहूच्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मात्र विक्रांत, त्याच्यातून एक प्रश्न उभा उपस्थित होतो की बंदूक सर्व्हिस करताना अशा कशा पद्धतीने ही गोळी सुटू शकते, तांत्रिक बाबी काय असतात, बंदूक सर्व्हिसिंग किंवा त्याची साफसफाई करताना कुठल्या तांत्रिक बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत, हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
हम्म. हो.
आपण जाणून घेणार आहोत याच्यातली तांत्रिक बाब काय असते, बंदुकीतनं कशी गोळी सुटू शकते. मुंबईतले प्रसिद्ध माजी पोलीस अधिकारी धनराज वंजारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून यातली तांत्रिक बाब जाणून घेणार आहोत.
हम्म.
वंजारी सर, बंदुकीतनं गोळी सुटली आणि गोविंदालाच लागली, साफ करत होता बंदूक, कशी प्रक्रिया असते, नक्की टेक्निकली काय घडू शकतं, बंदूक लॉक नसते का, एक सर्वसामान्य लोकांच्या मनात प्रश्न उपस्थित होतो.
खरं तर गोविंदाचं जे पर्सनल वेपन आहे, लायसन्स वेपन, ते माझ्या माहितीप्रमाणे पिस्तल आहे. आणि पिस्तलचा जोपर्यंत प्रश्न आहे, one of the most safest weapon, सगळ्यात सुरक्षित असं वेपन आहे. कारण पिस्तल या एका वेपनमध्ये डबल क्लॉक सिस्टम आहे, एक चेंबर क्लॉक आहे आणि एक बटन क्लॉक आहे. तर मॅगझिन आपण जेव्हा लोड करतो तेव्हा मॅगझिनमधून अनलोड करत असताना मॅगझिनमधली गोळी ही चेंबरमध्ये लोड झालेली आहे का हे तपासून घ्यायला लागतं. ते बहुतेक या केसमध्ये तपासलं गेलेलं नाही. अनवधानाने ती गोळी चेंबरमध्येच राहिली असावी आणि साफ करत असताना सहज ट्रिगर जर पुल झाला आणि हे अवधान नसेल की आपल्या पिस्तलच्या चेंबरमध्ये ऑलरेडी राऊंड लोड आहे, तर हा अपघाती फायरिंगचा प्रकार होऊ शकतो, ज्याच्यातून त्याच्या मांडीला गोळी लागली तर हे थोडंसं गंभीर आहे. या दृष्टीनं टेक्निकल बाब म्हणून लक्षात घ्यायचं असेल तर एवढीच की ज्यावेळी पिस्तलला आपण मॅगझिन लोड करतो तेव्हा मॅगझिनमधून एक गोळी चेंबरमध्ये जाते. ते चेंबरमध्ये गोळी जाण्यासाठी तुम्ही अनेक याच्यामध्ये ॲक्शनमध्ये बघितलं असेल की पिस्टलचा वरचा जो भाग असतो चेंबरचा तो पुढे नेऊन मागे आणला जातो, मागे नेऊन परत पुढे नेऊन मागे आणला जातो. तर त्याच्यामध्ये तो चेंबरमधला एक म्हणजे मॅगझिनमधला एक राऊंड चेंबरमध्ये येऊन लोड होतो. That is your weapon is ready for firing. आणि यावर गोविंदाचं लक्ष राहिलं नसावं.
तसं पिस्तल हे घातकी शस्त्र नाही आहे, पिस्तल हे सेफ शस्त्र आहे.
पण सर, ज्या अर्थी गोळी सुटली त्या अर्थी जी प्रक्रिया सांगितली की ते पुढे मागे करायचं असतं, ज्याला आपण लोड करणं म्हणतो, ही बंदूक लोड होती का ज्या अर्थी त्यातून राऊंड फायर झाले? आणि जर का लोड असेल तर अशा पद्धतीने काळजी घेतली गेली नव्हती हे स्पष्ट होतं.
निश्चितपणे लोड असल्याशिवाय राऊंड फायर होणार नाही. लोड चेंबरमध्ये एक राऊंड लोड झालेला आहे हे गोविंदाला कळलं नाही आणि त्याने साफ करत असताना ट्रिगर पुल केला आणि त्याच्या आधीचं जे मेन क्लॉक असतं ते मेन क्लॉकसुद्धा त्याने ओपन ठेवलं असेल, ते जर असतं तर ट्रिगर मागे आलाच नसता. त्यांनी ट्रिगर पूल केला आणि म्हणून तो राऊंड फायर झाला, अपघाती राऊंड फायर झालेला आहे.
तर काय टेक्निकली काळजी घ्यायला पाहिजे? कारण गंभीर घटना, अनेक पोलिसांची सुद्धा सर्व्हिस रिव्हॉल्वर असतात, त्याच्यामध्ये अनेक वेळा अशी मिसफायरिंग होते किंवा अशी सेलिब्रिटी ज्यांच्याकडे सुरक्षेसाठी बंदूक दिले, काळजी घेणं गरजेचं असतं का आणि तसं होताना दिसत नाही?
रिव्हॉल्वरचं टेक्निक वेगळं आहे. रिव्हॉल्वरची टेक्निकल ती चेंबर लोड असतो डायरेक्ट राऊंड, त्याच्यामध्ये मॅगझिन नसतं, पण पिस्टलमध्ये मॅगझिन असतं. म्हणून ही जी प्रिकॉशन आहे हे मॅगझिन लोडेड रिव्हॉल् वेपन म्हणून पिस्टलमध्ये जास्त काळजी घ्यायची असते. आणि हा राऊंड पिस्टलच्या चेंबरमध्ये लोड होतो हे प्रत्येक ऑपरेटरला माहीत असतं. किंबहुना जेव्हा गोविंदाला याचं ट्रेनिंग दिलं जातं सात आठ दिवसाचं, त्या ट्रेनिंगमध्ये पण या सगळ्या बाबी, टेक्निकल बाबी समजून सांगितल्या जातात. पण अनवधानाने चेंबरमध्ये आपल्या पिस्टलचा राऊंड आहे हे चेक न करता त्यांनी साफ करायला घेतला आणि अपघात झाला.
निश्चित चेंबरमध्ये जाते, त्याची टेक्निकल प्रोसेस कशी असते ती धनराज वंजारी यांनी सांगितली. बंदूक लोड झाली हे गोविंदाच्या लक्षात आलं नसेल आणि त्याच्यामुळेच ही गोळी त्याच्या बंदुकीतनं सुटली आणि हा अपघात झाला. अर्थात ही बाब अत्यंत गंभीर आहे. जेव्हा पिस्टल किंवा अशा पद्धतीची बंदूक दिली जाते तेव्हा सात दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या तांत्रिक बाबींची सर्व अनुषंगानं माहिती दिली जाते. मात्र त्या गोष्टींची काळजी घेतली गेली नाही आणि त्याच्यामुळेच हे जी बंदुकीतनं एक गोळी फायर झाली आणि ती त्यांच्या पायाला.
अगदी खरं आहे पंकज, तुम्ही ही सगळी सविस्तर माहिती आणि तांत्रिक बाबी नेमक्या काय आहेत त्या धनराज वंजारी सर यांच्याकडून जाणून घेऊन आमच्यापर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलात, त्यासाठी धन्यवाद.